मित्रांनो, काळ कुणाला काय करायला लावेल काही सांगता येत नाही आणि काळाचे चक्र हे कसे फिरतात हेही आपण कधीही मित्रांनो सांगू शकत नाही. आपलं वर्तमान हे आपलं भविष्यकाळ ठरवतं, एवढंच त्रिकाळ बाधित सत्य आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी, तुमचं स्वागत करतो मी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून व्हिडिओ शेअर आणि लाईक करा, कारण काही लिबरल लोक आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचू देत नाही. बघा, आता या विषयामध्ये आता माझा इच्छा नव्हती बोलायची, आपण ह्या विषयावरती बोलावं, पण एक हिंदुत्ववादी, एक राष्ट्रप्रेमी व्यक्ती म्हणून मला राहवलं नाही. बघा, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याच मंचावरनं महाराव नावाचा पत्रकार संभाजी ब्रिगेडचा आपल्या प्रभू रामचंद्राविषयी काय काय बोलतो, स्वामी समर्थाविषयी काय काय बोलतो आणि त्याच मंचावरती शरद पवार साहेब हे बसलेले असतात. मला तो व्हिडिओ दाखवायचा नाही, कारण तो व्हिडिओ दाखवून आपल्या परमेश्वराचा मला परत अपमान करायचा नाही. आमची आस्था आहे, आम्ही त्यांना मानतो. आणि दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे ह्या लोकांना शिवरायांच्या नावाचा विटाळ होता. ज्या माणसानं 40-40 वर्ष त्यांनी रायगडाचं तोंड बघितलं नाही, शिवरायांना जाणता राजा शिवराय नाहीत, छत्रपती नाहीत, तिथपर्यंत वक्तव्य करणारे आज शिवरायांचं नाव घेऊ लागलेत. आज त्याच मंचावरनं प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं जातं. हे एक भविष्य आहे, ते भविष्यकाळ कोणीही बदलू शकत नाही. त्यांचं राजकारण आता इथपर्यंत येऊन ठेपलंय की यांना त्या देवदेवतांचे, शिवरायांचं यांना नाव घ्यावं लागतं आणि हेच नाव, हेच शिवरायांचं नाव, शिवरायांचं स्वराज्याचं यांचं कुठेतरी बुडती नैया वाचवू शकतं, यांना ह्या अंतिम समयामध्ये त्यांना कळून आलेला आहे. तुम्हाला वाटलं असेल की मी असं का बोलतोय. आता ज्याप्रमाणे संजय राऊतांनी मनसेला सोबत घेऊन नाशिकमधून क्रांती मोर्चा काढला होता भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, आता भ्रष्टाचारीच जर भ्रष्टाचार विरोधामध्ये मोर्चा काढू लागले तर त्या ठिकाणी हसावं की बोंबलावं हाच मोठा प्रश्न पडतो. संजय राऊतांनी ते जेलमध्ये का गेले होते एवढंच सांगून टाकावं, बस झालं होतं.
खिचडी कोणी खाल्ली हे सांगून टाकावं, PPE kit घोटाळा कोणी केला सांगून टाकावं, किंवा मिठी नदीमधील गाळ कोण खाल्ला हे सांगून टाकावं. असो, तो आपला विषय नाही आजचा. मग ज्याप्रमाणे या लोकांनी नाशिक हे आपलं ठिकाण निवडलं सुरुवातीचं, असंच काकांनी ही सुरुवात नाशिकमधून केलेली आहे. नाशिकमध्ये जे सभा होत्या त्यामध्ये त्यांचे सर्वांचे भाषण झाले. त्यामध्ये rohit pawar यांनी भाषण केलं, त्यात त्यांनी सांगितलं की प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन या लोकांनी काय वचन दिलेले आहेत. बघा, तुम्हाला मी प्रथमतः ही गोष्ट सिद्ध करतो आणि सांगतोय तुम्हाला, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकांना हमीभाव ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. शेतकरी हा मरायला नको आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. त्यांच्यामुळं आपल्या अंगामध्ये आज जान जीव आहे. ते अन्न ज्यावेळेस ते पिकवतात ते आपण खातो, त्या राजाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. याविषयी आमचं ते मात्रही दुमत नाही. आमचा सपोर्ट हा शेतकऱ्याला कायमच आहे, कारण आम्ही स्वतः शेतकरी आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. मग या ठिकाणी फक्त आपल्याला दोन विषयावरती बोलायचं आहे की हे लोक जे आहेत ना, हे लोक कसा धर्माचा वापर करतात, कसं हे एवढं भारी भारी बोलतात. बघा, त्यांनी सांगितलं की हे रामराज्य आहे, रामाच्या शपथ्या खाऊन तुम्ही हे केलं होतं. ते अनेक अशा गोष्टी, म्हणजे त्यांनी रामाचं उदाहरण दिलं. ज्या लोकांना रामाच्या नावाचा विटाळ होता त्यांनी आता ते लोक आता त्याच मंचावरून मतासाठी रामाचं नाव सुद्धा घेऊ लागले. हेच काही दिवसापूर्वी कसल्या कसल्या टोप्या घालायचे, काय काय करायचे हेही महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आता वळूया आपण काकाकडं. काकांनी केलं काय? काकांनी डायरेक्ट भाषणामध्ये देवाभाऊचा उल्लेख हा देवाभाऊ केला. ज्या देवाभाऊच्या जे फोटो आले होते पेपरला, ते शिवरायांच्या पुढे त्यांच्या पायावरती ते फुलं टाकत होते, त्या ध्वजाखाली नाव लिहिलं होतं देवाभाऊ, असं काहीतरी चित्र होतं. आणि त्यावरून त्यांनी देवाभाऊ म्हणून त्यांनी जी मागणी आहे ते मागणी हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला केलेली आहे. तिथपर्यंत तुम्हाला समजू शकतो आपण. पण या ठिकाणी बघा, ती मागणी तुम्ही केली आहे, पण यामध्ये काका नेमके ते बोललेत काय, आपण ते पहिलं समजून घेऊ. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो शेवटला, तुम्हाला तो व्हिडिओ कळणार नाही. मग तिथं बोललेत काय तुम्हाला मी हे पहिलं सांगतो, तुम्ही ऐका. शेतकऱ्यांचा संसार अडचणीत आला आहे, बरोबर आला अडचणीमध्ये, कारण पाऊस चालूच आहे, पिकं हातामधनं गेलेत, कर्ज वाढलेलं आहे, मान्य आहे. पण देवाभाऊ तुम्ही सर्व महाराष्ट्रात पोस्टर लावले, आता इथं यांची अडचण देवाभाऊच्या पोस्टरची आहे की शेतकऱ्याची आहे? नेमकं यांना काळजी कोणाची आहे या ठिकाणी? तुम्ही शिवाजी महाराजांचं दर्शन घेत असल्याचं दाखवलं. देवाभाऊ शिवाजी महाराज यांच्या काळात दुष्काळ पडला होता, त्यावेळी त्यांनी सोन्याची नाणी दिली आणि सोन्याचा नांगर शेतकऱ्यांना घेता आला, ते शेती करू लागले. आज शिवाजी महाराजांचं नाव घेत आहात आणि बळीराजाकडे ढुंकून पाहत नाही. हे वाक्य हे पूर्ण काय असं त्या त्यांनी भाषणामध्ये बोललेलं आहे. त्यांनी शिवरायांचं या ठिकाणी नाव घेतले, बरोबर आहे, कारण त्यांच्या काळामध्ये शिवरायांनी शेतीला हे प्रथम जे काही प्राधान्य असतं दिलं होतं आणि शिवराय हे जपायचेही शेतकऱ्यांना. आता हेही शासन निर्णय हे चांगले घेत आहे, आता अजूनही निर्णय चांगले घेईल, जे काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत त्या मागण्याही पूर्ण होतील. पण या ठिकाणी काकाला आता शिवरायांचं नाव घ्यावंसं वाटलं. ते शिवरायांचं नाव घेऊन लोकांना सांगतात, त्या शिवरायांचं नाव की त्या शिवरायांच्या रायगडावरती हे 40 वर्षानंतर गेले, हे ते काही दिवसापूर्वी अभिमानानं सांगत होते की 4 लोकांनी यांना खुर्चीवरती बसवलं, खुर्ची खांद्यावरती घेऊन रायगडावर त्यांना घेऊन गेले. कशाला? तुतारी वाजवायला. तर जाऊन तुतारी वाजवली, पण त्या सगळा जे व्हिडिओ बाहेर आले त्यामध्ये काकांनी एकदाही नतमस्तक तिथं शिवरायापुढे झालं नाही. आणि हे लोक आता शिवरायाविषयी, शिवाजी महाराजांविषयी सांगत आहेत की शिवरायांना स्वराज्य कसं केलं होतं, हे आम्हाला सगळ्या गोष्ट मान्य आहेत, पण शिवरायांनी कुठं काड्या नव्हत्या केल्या. शिवरायांनी तुमच्यासारखं कधी राजकारण केलं नाही किंवा शिवरायांनी धर्म, जाती यांच्यामध्ये कधीच भांडणं लावले नव्हते. शिवरायांनी हा सगळा समाज एक केला होता. तुम्ही फक्त एकच गोष्ट करून दाखवा की शिवरायांची 18 पगड जातीची जे काही समाज आहे, हा जो काही शेतकरी वर्ग आहे, तो समाज आहे पूर्ण, हे 12 बलुतेदार हे तुम्ही एकत्रित करा, सर्व जाती तुम्ही एक करून ठेवा. ज्या प्रकारे स्वराज्य होतं तसं करून ठेवा. अजिबात तुम्हाला सरकारपुढे जाऊन आपले हात पसरायची गरज नाही. कारण ज्यावेळेस समाज पूर्ण एक राहील त्यावेळेस आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य बंद पाडता येणार नाही, किंवा जे असे काही मुद्दे आहेत हे फक्त मुद्दे नसणार आहेत, त्या ठिकाणी फक्त मुद्दे हे असतील ते फक्त विकासाचे. याच महाराष्ट्रामध्ये सर्व जाती ही एक होऊन आणतील आणि सगळे ज्यावेळेस एक होतील, ज्यावेळेस ही वज्रमूठ अशी घट्ट बनेल, त्यावेळेस कोणतीही मोठी क्रांती ते नक्कीच होईल. फक्त तुम्ही तेवढंच काम करा.
कारण महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये नेमकं लोकांना वाटलंय कोण हेही महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आताही महाराष्ट्राला माहित आहे की आता पण या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना गुंतवून कोण ठेवलंय. अहो, शेतकरी जर रस्त्यावरती उतरत असतील या जातीय गोष्टीसाठी तर शेती करणार कोण, त्यांचं लक्ष तिकडे असणार कसं? ज्यावेळेस जाती जाती खांद्याला खांदे लावून काम करतील, एकमेकाच्या गरजा ते एकमेकासोबत राहून पूर्ण करू लागतील, बंधुभावानं वागतील, अशा वेळेस शेतकऱ्यांची जी काही इसेन्शियल काय गरजा आहेत, अत्यावश्यक गरजा आहेत, त्या गरजा स्वयंभू खेड्यासारख्या गावातल्या गावातच भागतील. आणि लढाई फक्त यांची एकच असेल की आमची पिकवतो, तुम्ही हा चांगला भाव द्या. त्यावेळी सरकार हे भाव घ्यायला बांधील राहील. सरकारनं नाही भाव दिला तर तुम्ही आपण सगळे एकत्रित येऊन या उत्पन्नावरती आपण प्रक्रिया करून, आपण कच्च्या मालावर प्रक्रिया करून तो माल मार्केटमध्ये सुद्धा जाऊन विकू शकतो. फॉर एक्झाम्पल, 5 रुपये किलो बटाटे असतात, पण 7 ग्रॅम पॉकेट चिप्स हे 5 रुपयाला असतं. 7 ग्रॅम 5 रुपयाला, 1000 ग्रॅम हे 5 रुपयाला, हे गणित सुद्धा शेतकरी त्यावेळेसच सॉल्व करू शकतात. कधी? ज्यावेळी शेतकरी एकत्रित येतील आणि जाती जातीमध्ये न वाटता सगळे एक होऊन काम करतील. फक्त एवढाच गुण तुम्ही घ्या. आता उतरत्या वयामध्ये फक्त तुम्ही एवढ्याच गोष्टी लोकांपर्यंत पसरवा की तुम्ही सगळे एक व्हा, कुणीही भांडू नका, जात धर्म काय नसता, सर्व एक आहेत. तुम्ही तोंडात तुमचे सांगा की सर्व समान आहेत, सर्व जाती आहेत, त्या आपण एकत्र होऊन राहू. तुम्ही अशा गोष्टी लोकांमध्ये पसरवा. <laughs> हे अशी गोष्ट आहे हो. म्हणजे आयुष्यभर शिवरायांचा एकही विचार अंगामध्ये आणला नाही, शिवरायांना ज्यांनी मानलं सुद्धा नाही, असे लोक आता शिवरायांचं नाव घेत आहेत. याचंच खूप वाईट वाटतंय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच सांगायला विसरू नका. आणि सर्वांना विनंती आहे परत एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करत चला. उद्या भेटूया मित्रांनो परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरे, जय शिवराय, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.